जे अठ्ठेचाळीस तास मी घालवलेत माझ्या लाईफमधले, हे ते एकदम भयानक होते. कारण की प्रॉब्लेम असा झालाय मित्रांनो, तुमच्या भावाची I D ज्याच्यावर मी पाच वर्ष मेहनत केली डिसेबल झाली. हा ना,
त्यामुळे I D गेला कसा याचा शोध घ्यावा लागेल आधी.
डायरेक्टच काढलं माहिती का,
त्या काय रूल्स आहेत, रेग्युलेशन्स आहेत, कळत नाही.
एवढा मुंबईला पण नाही लागत.
काय नाही, विशालसाठी तू एवढं नाही करू शकत.
थोडंसं जास्त कॉन्टेंट दे, सध्या हेच आहे माझ्याकडे फक्त आता.
माझ्या बर्थडे निमित्त मला एक एक माझ्या बर्थडे निमित्त मला एकच बोलायचं आहे.
एवढं पण देऊ नको की हे पण जाईल.
फ्रेश फील व्हावं म्हणून काय करणार होते तू?
काय नव्हते करणार.
ती म्हणली की फुलाचा गुच्छा आणि चॉकलेट्स तुझ्यासाठी घेऊन येणार होते. मी म्हणलं का, माझी I D गेली म्हणून? तर ती म्हणते नाही, तुला फ्रेश फील व्हावं म्हणून. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Akya Jadhavच्या या आजपर्यंतच्या आयुष्यातल्या सगळ्यात सॅड ब्लॉगमध्ये. कारण की प्रॉब्लेम असा झालाय मित्रांनो, तुमच्या भावाची I D ज्याच्यावर मी पाच वर्ष मेहनत केली ती I D suspend झाली, सॉरी डिसेबल झाली. प्रॉब्लेम काय माहीत नाही, मी ते तुम्हाला एक्सप्लेन करेल सगळं. पण सध्या तरी काय आलं मला ना खूप असं हर्ट झालं नाही का मला मनाला. त्यामुळे मी काय केलं माहिती आहे का, मी अस्मिताला बोलून घेतलं ना असे करून डायरेक्ट, म्हणलं तू ये मायापाशी, म्हणजे मला थोडंसं असं बेटर फील होईल आणि आपण बाहेर फिरूया वगैरे.
केलं मला.
आणि विशालचा बर्थडे पण आहे उद्या, तर म्हणलं आपण जाऊया मस्त फिरून वगैरे येऊया,
मस्त
अयो,
म्हणजे माझं डोकं नाही का जरा शांत राहील जागेवर.
गिफ्ट केलं त्यांनी मला.
कोणी तिने
I D का
आकाशनी.
कशनी?
I D
हा.
वा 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 वा.
का गेली हे मी तुम्हाला एक्सप्लेन करतो कशी गेली काय. पण सध्या तुझं तुला का असं वाटलं की एवढ्या मोठ्या संकटात मी फुलचा गुच्छा आणि चॉकलेट बघून खुश होईल?
चॉकलेट, डार्क चॉकलेट आहे.
अरे येडी आहेस तू, ये मेरा फूल का गुच्छा और चॉकलेट तू है रे बच्चा.
ए कारल्या बाहेर जा, ए कारल्या बाहेर जा.
अहो, पाणी अडकलं कशात? अरे मजा घेतो माय.
सो मित्रांनो बघा, मस्त की मॅडम आल्यात, खुर्चीत बसल्यात, मला साध्या खुर्चीत बसवले. आणि मॅडमचा फोटो इकडं असतो तिथं, मॅडमचा फोटो इथं असतो माझ्यापाशी रोज, म्हणजे आठवण आलं
माझे सगळे माझे सगळे काम सोडून आले मी तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले पुण्यात. अरे आकाश रे, तुझ्यासाठी आले पुण्यात.
काही नाही, येऊन जाईल आपली आयडी परत, काय टेन्शन नाही घ्यायचं.
ठीक आहे, I hope येऊन जाईल. पण ठीक आहे, मी तुम्हाला एक्सप्लेन कलर करेल प्रॉपर. पण मला आता जायचंय, आम्हाला विशालच्या बर्थडेला थोडंसं विला वगैरेचा प्लॅन केला खूप दिवसांनी.
हम्म.
सो मॅडम गडबडीत आल्यात, हा
विशाल झाला का बर्थडे रे?
हम्म? विशालचा उद्या.
गडबडीत आल्यात, पण मॅडमनी कपडेच नाही आणल्यात आणि आपलं तर मेन शॉप आहे. मग मॅडम म्हणले की चला आपण मस्तपैकी मॅडमला आता कुठेतरी घेऊन जाऊया, शॉपिंग करून देतो थोडीशी.
म्हणजे ऍक्च्युली याच्या गडबडीतच आले मी. म्हटलं वन डे रिटर्न करेल, याला भेटेल, याला जरा असं हे करेल की नाही जाऊ दे, हा ओंजरेल गोंजरेल की काय टेन्शन नको घेऊ.
गोंजारेल गोंजारेल.
पण इकडे आल्यावर कळतंय मला की माझं सगळंच काय नाही, कारण मला हा,
फेल झाला विषय.
आणि माणूस समोरचा रिलॅक्सच आहे.
दहीहंडीचा इव्हेंट पण आहे, तर म्हटलं आता मग परत जाईल, परत पुण्याला येईल, मग त्यापेक्षा आता काय.
मी आता राहूनच जाईल. आता अस्मिता सहा सात दिवस पुण्यात आहे.
माझे घरचे ना, माझे घरचे
हा
ह्यो काय येऊ करणार?
एवढे माझ्या नावाने असा गागाट केलाय ना घरात.
जाऊ दे रे, अब कुछ ही दिनों की बात है,
मग ते तेच म्हणते, आता काहीच दिवस बाकी आहे, आमच्या सोबत टाइम स्पेंड कर, पण मला नुसतं पुण्याला यावं लागतं.
अभी अभी कुछ ही दिनों की देरी है, उसके बाद तू मेरी है. अरे
अभी कुछ ही दिनों की देरी है, उसके बाद तू मेरी है.
नाही नाही अभि हे नाही रे, हे जरा लोकल वाटतंय.
आणि आणि फ्रेंच फ्राईज पेरी पेरी है.
<laughs> काही पण यार.
अभी कुछ दिनों की बात है, उसके बाद जिंदगी भर साथ है, असं आहे.
आणि आपलं फेवरेट आणि आपलं favourite cartoon Tom and Jerry.
हा एकदम भिकार होता शेवटचा.
Wow, starting मध्येच किती होते.
हे का हे चल चला आपण जाऊया मस्तपैकी.
चलो चलो चलो, मग अवतार नीट करू दे, मला घाणेरडी दिसते.
<laughs> हे ब्लॉग मध्ये सांगितलं तू.
अरे मग बघ ना, ट्रॅव्हलिंग करून कसा अवतार झालाय माझा.
नाही का, तू कधी पण चांगली दिसते.
ठीक आहे चलो. आले तुला हा कसलं टेन्शन आलंय तुला? कसलं टेन्शन आहे?
तुझं
माझं माझं कसं काय? बघा मित्रांनो, शॉपिंग मी करून दिली आणि टेन्शन हिला आलंय. टेन्शन मला यायला पाहिजे.
पंधरा लाखाची शॉपिंग करून दिली.
होईल हळूहळू तशी केली तर. एवढ्या जर गतीने शॉपिंग चालू राहिली ना हळूहळू पंधरा लाखाची किंवा पंचवीस लाखाची होईल. बघा मित्रांनो, आता थैली भरून कपडे आणले. थैली काय आहे ते तिचे कपडे छोटे छोटे असतात ना, तर थैलीतले असे लय भरले त्याचे कोंबू कोंबू, माहिती आहे का? असे जसे काय करतच ना शॉपिंग नाही केली, तोंड दाखव हिचा. <laughs> हा ना, आता शॉपिंग केली आहे मस्तपैकी आणि आता घरी जायचंय, जेवायचं किंवा बघू हिला मी बाहेर घ्या घेऊन जाईल जेवायला डिनरला. आणि मग नंतर ना
वा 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 वा, पुण्यात आले का माझी मजाच असते.
मग नंतर ना घरी जाऊन झोपल आणि उद्या सकाळी आम्ही परत Vishalच्या बड्डेला निघणार आहे.
हो
सो बघूया डिनर करताना काहीतरी बोलूया आता, कारण की मी तिथं कपडे घेताना ना शूटच नाही केला, मी विसरलो ॲक्च्युली.
बोलूया.
मी जरा वेगळ्या धुनकीत नाही का सध्या I D गेलेल्याच्या, मग बघितलंच नाही मी काय. चलो ठीक आहे, कंटिन्यू करा. मित्रांनो आता दुसरा दिवस आहे आणि आम्ही सकाळी लवकरच बाहेर पडलोय. म्हणलं थोडंसं लवकर जाऊ, मज्जा वगैरे करू तिकडं. तर सीन असं झालेलं आहे की आम्ही नाश्ताच केला नव्हता आणि मी अख्ख्या हायवेला नाश्ता शोधतोय, नाश्ता कुठं भेटत नाही. आता मी शेवटी हिंजवडीत आतमध्ये गाडी घातली आहे आणि इथं बघू शकते सगळे सगळे ब्रिजेस आणि रोड खराब आणि हे सगळे विषय, आणि खूप भूक लागले.
हम्म खूप भूक लागली आहे, एक वाजून गेला, भूक लागली.
<laughs> आणि मला वाटलं होतं की ठीक आहे की हे होईल, पण मला पण आता त्रास व्हायला लागला. एवढीच भूक लागली की नेक्स्ट लेवलच विषय आलाय. मला पहिले जेवण शोधायचंय आणि त्यानंतर ना हे करायचं आहे विषय.
आम्ही कधीच शोधतो, भेटतच नाही.
थांबा मी शोधतो, हॉटेलला बसल्यानंतर तुम्हाला मेसेज करतो, सॉरी दाखवतो तुम्हाला.
हा.
बाबा मला काही कळत पण नाही आता. आता आम्ही जस्ट कर्जतमध्ये आहे आणि कर्जतमध्ये जशी सासवडची इथं आपल्या मूर्ती आहे, तशीच पांडुरंगाची इथं मूर्ती आहे मस्तपैकी. आम्ही कर्ज कर्जतमध्ये आलोय आणि मी आत्ताच बनीला फोन केला, म्हटलं अरे बनी किती लांब आहे, एवढं लांब थोडी ठेवतात बड्डे, बापरे लयच लांब आहे माहिती आहे काय. पण ठीक आहे, आता पोचतोय आम्ही. बनी पुढं चार पाच किलोमीटरवर थांबली, मग मी तिकडे भेटतो. आता कोण कोण आहे तिकडे बघूया आणि मग पुढं जाऊया. चलो. आणि मॅडम फुल बोर झाले है ना मॅडम?
तोच केलं मग. तर विलाकडे आम्ही पोहोचत आहोत. किती छान आहे.
एवढं लांब ठेवलाय बिला, काय सांगायचं. किती वेळ झाले नसतं चालते, साडेचार तास झाले जवळजवळ.
अजून हम्म नुसतं आम्ही
नुसतं चालव गाडी चालवत एवढं साडेचार तासात मी दुबईलाच गेलो असतो मला असं वाटतं. मी बनीला उतरल्या विचारणारच आहे, अजून थोडा लांब असतं तर बरं झालं. एवढं लांब असतंय विला कुठं.
जाऊ द्या, पण आम्ही चालतोय चालतोय, पण विला खूप भारी असणार आहे. सो असं छान विला येतो म्हणून टाइम घेतोय वाटते <laughs> पोचूच पण.
अरे तुझं काय, तू बसले तिथे निवांत मस्त पैकी, मग पाय दुखायला लागले गाडी चालून चालून. चार तास गाडी काय सोपं आहे का?
ओ मला शिकवून दे तुला म्हणते तर.
पहिले हायवेवर मला जागायचं.
हे असं करतो. आता काय बोलावं बोला.
मागं काहीतरी शहाणपणा करायला गेली ती हुशारानं अडकली. कशाला जायचं मग मागे, दार खोलून जा ना. काहीतरी करायला गेली हुशारीपणा, त्या गेली त्या का ते अशी हुशारीपणा करते नसते माहिती आहे का, गाडीत चालते काय काही लागले आहे का.
चालता गाडीत आई गो लागलं.
मला म्हणते मी तुला बोर, तू मला बोर केलं, हेच बोर आहे.
मी चांगली होती, तुला कंपनी चांगली होती, तू बोर करतो मला नुसतं.
असली कंपनी नको कोणाला.
हम्म. हा का, मला नको असली कंपनी कोणाला काय.
हा उतरवले असते तुला म्हणत नाही, एसटी नाही भेटत घरी जायला.
हा उतरून दे, जाईल मी.
जाईल मी.
हा.
अरे
बोर माणूस.
एकदा तुला शिकवलं होतं का नाही ब्लॉग मध्ये गाडी कशी चालवायची?
काय?
तू कशी घुसवली कुठं बी गाडी.
हा हा मग ते पहिल्यांदा होतं ना माझं, आता हळूहळू मला ट्रेन केलं तर काय नाही येणार.
ठीक आहे चल, तुझ्या तुझ्या ब्लॉग मध्ये मी तुला आज उद्या शिकवलं सकाळी इकडे गाडी.
हा मग उद्या मला गाडी शिकवणार आहे आकाश, बघा.
हम्म.
ठीक आहे, अजून काय आम्ही पोहोचत नाहीये, बघू लवकर पोहोचू. आणि मस्त मी तर आराम करणार आहे. हे लोक काय करतील काय माहिती, मी जाऊन झोपून घेणार.
मला ऍक्च्युली मला खेळायचं होतं पाण्यामध्ये, पण मला सर्दी झाली होती काल, मग मी इंजेक्शन वगैरे घेऊन आलो, मला ओके ओके वाटत होतं.
हम्म
पण आता परत वातावरण सगळं जॅम बिम झालं, आता इथं आलं होतं जास्त जाम झालं असं अंग माझं.
हम्म
बघू पण जाऊ दे, त्याची उडी टाकून बिकून त्याच्या आईला काय तेवढा.
स्विमिंग मध्ये गाईज पण नेचर आहा एवढं सही आहे ना, म्हणजे एवढं भारी वाटतंय ना जाताना, एकदम ग्रीनरी आहे सगळीकडे, खूप छान आहे रस्ता मध्ये. खूप दिवसानंतर मी आली अशा ठिकाणी. मी फिरलीच नाही ह्यावेळेस पावसाळ्यात, नाही तर दर पावसाळ्यात आम्ही खूप वेगवेगळ्या ठिकाणी जातो, पण ह्यावेळेस गेलेलो नाहीये.
म्हणून मी तिला आता ह्यावेळेस फिरवायला घेऊन आलो माहिती का इकडं.
हम्म फिरवायला घेऊन आला आकाश मला इकडे लोणावळ्याला.
आता आता हिने म्हणायला नाही पाहिजे आता अजून की फिरवत नाही मला. आता फिरवलंय बघा ब्लॉग मध्ये पण.
हो हो.
चलो बघा तुम्ही नेचर बघा.
हा सध्या युट्यूब आहे ना माझ्याकडे. बनी, मला तुला एकच प्रश्न विचारायचा. अजून थोडं लांब ठेवलं असतं तर अजून बरं झालं.
काय हे का?
साडेचार तास, साडेचार तास गाडी चालवते, साडेचार तास.
अच्छा, काय नाही, विशालसाठी तू एवढं नाही करू शकत.
एवढा मुंबईला पण नाही लागत. इमोशनल ब्लॅकमेल. मला आदित्य काय म्हणलं माहिती का, अर्ध्या तासात पोचतो. आता येऊन एक तास झालाय.
तू चुकीच्या माणसावरती विश्वास ठेवलास.
नाही नाही, त्याला मॅप तसं दाखवतोय.
अच्छा.
मी तर मी सगळ्या आधीच निघलो होतो, पण मी पण उशिराच पोहोचलोय. विशाल सर, बर्थडे निमित्त काय म्हणणं आहे तुमचं? थोडंसं जास्त कॉन्टेंट दे सध्या, हेच आहे माझ्याकडे बघता आता.
माझ्या बर्थडे निमित्त मला एक एक माझ्या बर्थडे निमित्त मला एकच बोलायचं आहे.
एवढं पण देऊ नको की हे पण जाईल.
माझ्या बर्थडे निमित्त मला हेच बोलायचं की मला पण ब्लॉग चालू केला पाहिजे शूट, कारण सगळेच ब्लॉग बनवत आहेत आणि माझ्या बर्थडेच्या मुमेंट्स मीच टाकले नाही तर कसं होणार?
नाही नाही, मी त्याच्यासाठी नाही ब्लॉग बनवते. मला इंस्टावर रील बनवता येत नाही म्हणून मी युट्यूबला ब्लॉग बनवतोय.
अरे बापरे.
खुद खुद की रोस्टिंग चल रही है.
पण आमच्या आग्याचा इंस्टाग्राम परत लवकर येईन अशी आम्ही इच्छा बाळगतोय. जर नाही आला तर नवीन आयडिया आम्ही ओपन करणार आहे.
हा, का- कारण कॉन्टेंट पण चांगला होता, म्हणजे काय असं आक्षेपार्ह तर काहीच नव्हतं. त्यामुळे I D गेला कसा याचा शोध घ्यावा लागेल आधी.
हा ना, डायरेक्टच काढलं माहिती का.
त्या काय रूल्स आहेत, रेग्युलेशन्स आहेत, कळत नाही कधी कधी. इंस्टाग्रामचं तर नाही.
तुमचं काय म्हणणं आहे? आणि फर्स्ट टाइम माझ्या ब्लॉग मध्ये वहिनी साहेब काहीच बिलकुल नाही, बिलकुल न नमस्कारला पण एवढं.
देवाचरणी प्रार्थना.
आता भजी बिजी खातो जरा, मग नंतर बोलू.
वहिनी प्रशांत सोबत पण महिन्यात एकदाच बोलतात. जेवले का?
जाऊ द्या मग, मी भजी खातो तोवर. इथं लुडोचा डाव चाललाय मस्तपैकी. विशाल सर या ठिकाणी जोरात
जोरात सहा आमदार बाहेर.
चार पडलेले आहेत या ठिकाणी. मी जोरात आहे कारण की माझे तीन कवड्या बाहेर आहेत, बाकीच्या सगळ्यांच्या दोन दोन एक एक.
तुमचा बर्थडे माहित आहे मला.
विशालचा बर्थडे तरी पण त्याला सुट्टी नाही. आता माझा डाव आहे, आता माझा डाव आहे, आता माझा डाव आहे.
आत्ताच आणलाय आत्ताच आणलाय.
पाच पडले, पाच पडले, मला पाच पडले.
ए परत विषय इथं इथं होता
थांब, इथं होतं का? एक दोन तीन चार पाच. बाई डायरेक्ट डायरेक्ट विषय.
विषय. आम्ही बाहेरून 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 भाई मला असं वाटतं बाहेरून पाठिंबा आहे आमचा, आम्ही कुठल्या पक्षात नाही.
मामा काय काय विषय, काय विषय? बाहेरून बाहेरून पाठिंबा आहे का? सो मित्रांनो, आफ्टर लॉंग टाइम बंधू is coming आणि डायरेक्ट कॅरमच्या डावावर, आणि बहुतेक आम्ही जिंकणार आहे असे संभाव्य शक्यता आहे. हा
इकडे बघ.
ए थांब, क्वीन गेले.
तो मंडळाचे या ठिकाणी खूप नुकसान झालेलं आहे. क्वीन कुठेतरी पडलेली आहे, क्वीन पण आलेली आहे बरोबर. खूप दिवसांनी लय निवांत चाललंय का ना आता? होय, मी लय निवांत आहे माहिती आहे का सध्या.
अभी ठीक करके देता हूँ. अरे यार, मला अवघड रिबॉन्ड घे बघ, इथं इथं मार, इथं मार, इथं मार, रिबॉन्ड घे बघ.
भाऊ माझा डाव आहे, माझा डाव आहे, माझा डाव. पकड की ना रे
काय रिबॉन्ड
बाई. काय म्हणणे, मी सध्या लय निवांत आहे. स्टोरी नाही, काय नाही, काहीच अपलोड नाही.
फुल ढेर बीर एकदम.
ए ढेर नाही गेली भाई, बघ तू तिकडे गेलो बघू सकाळी.
पण तू जाड झालाय अरे, जाड नाही व्हायचं आपल्याला, आपल्याला मसल वेट वाढवायचे, फॅट नाही वाढवायचे आपल्याला.
हो मग जाड होतोय ना, काय सत्तर किलो केलंय. करू ना, करूया, सगळे करूया, सगळे करूया. पब्लिक तुम देख रहे ना ब्लॉग में, हा सगळा विषय कॅरमचा. संध्याकाळी राडा स्विमिंग पूलचा आणि सकाळी भाई तिकडे जिम आहे फुल. ए मा पण डाव आहे, जिम आहे. सुबह जिम को जाने वाले हम लोग. क्या तुमच्या लोकांनी कंटिन्यू करो. सकाळी जिमची तयारी या ठिकाणी मस्त पैकी. तू येणार आहे का सकाळी? येणार आहे? ए तू येणार आहे का सकाळी? तू नाही आने वाला, मेरे को मालूम है पहिले. जिमला या ठिकाणी मस्त वर्कआउट होऊ शकतो बॅकचा माझा मस्त पैकी. कसं काय विषय? हा हा वा वा. जिमचे थोडेसेच सगळं साहित्य इकडे, पण ठीक आहे, होऊ शकतं इकडं असं वाटतंय मला, होऊ शकतं. बेंचवर खाली जर होत असेल तर ठीक आहे. चलो देखूया कल सुबह का.
बर्थडे बॉय आलेला आहे.
माझी आयडी परत आली, काय सांगशील?
देवाची कृपा, आमचा आमचा जीव इथपर्यंत आला होता की बापरे आक्याची पण गेली का काय, पण देवाच्या कृपेने आलेली आहे.
देवाची करणी नारळात पाणी.
हर हर महादेव. माझी टीम.
सो मित्रांनो आयडी परत आलेली आहे आणि काय सांगू तुम्हाला, मला किती आनंद झालाय. मित्रांनो आयडी परत आलेली आहे, तुम्हाला काय सांगू, एवढा आनंद झालाय, एवढा नाचतोय का आणि एवढा नाचतोय, अख्खा वल्ला झालोय, एकदम वल्ला वल्ला झालोय, एकदम सगळं वल्ल वल्ल झालंय, एकदम राडा झालाय, फुल पार्टी फुल राडा.
आम्ही आणि भाऊची आयडी आली, त्याची शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
इग्नोर मारा, जाऊ द्या.
अरे फोटो काढते त्याचा.
कुणाचा?
ए, जा रे व्यवस्थित.
बाईला धार पाहिजे होती, आम्ही दिली.
अरे थोडस का
त्याला आता करा पहिले.
सो मित्रांनो, तुम्हाला सांगतो की जे अठ्ठेचाळीस तास मी घालवलेत माझ्या लाईफमधले, हे ते एकदम भयानक होते, अविस्मरणीय आहेत आयुष्यातले. साडेतीन वाजता मला फोन आला की अकाउंट दिसत नाही म्हणून. मी मी गाडी चालवत होतो, गाडी साईडला लावली, अकाउंट चेक केलं, अकाउंट दिसत नव्हतं. मी शून्य सेकंदात गाडीला हँडब्रेक लावला आणि डायरेक्ट गाडीच्या सीटवर पाच मिनटं झोपलो. त्यानंतर उठलो, फोन केला आमच्या रोहित जाधवला, त्याकडे एक नंबर होता, त्या नंबरवरनं त्या पोराला कॉन्टॅक्ट केला आणि फटाफटा फटाफटा विषय लावला की अकाउंट रिकवर करून दे. ॲक्च्युली अकाउंट डायरेक्ट डिसेबल झालं होतं, म्हणजे परमनंटली डिसेबल होतं. आणि तिथं खाली एवढं पण लिहिलं होतं की रिव्ह्यूला पण तुम्हाला चान्स नाही, म्हणजे तुम्हाला एकदम डायरेक्ट ढुंगणावर लाथ देऊन बाहेर हाकललेलं आहे, तू इकडे दार वाजवाय पण येऊ नका परत, असा विषय केला होता डायरेक्ट. पण जो कार्यकर्ता आहे आणि आपल्या लाखो लोकांची दुवा आहे, त्याच्यामुळं ते विषय एकदम घट्ट बसून आला आणि नियोजन चांगलं जुळलं. कारण की एखाद्या क्रिएटरचं अकाउंट जाणं म्हणजे एखाद्या सरकारी नोकरीवाल्याला त्याच्या कामावरून डायरेक्ट लात मारून हाकलल्यासारखं आहे, असा विषय. आणि ते जो टाईम असतो तो एवढा भयानक असतो की एक्सप्लेन नाही कोण कोण करू शकत. ज्यांची ज्यांची I D जाते किंवा काही प्रॉब्लेम्स होतात आय डीचे, खरंच. कारण की पाच पाच सहा सहा वर्ष मी मेहनत केली त्याच्यावर, दहा लाख लोक तिकडं फॉलो करतात, जमवणं तिकडं त्यांना हे खूप भयानक विषय. आणि मला गॅरंटी होती की अकाउंट येईल परत. आणि जर मी विचार केला होता की आज सोमवार आहे, आज गोकुळाष्टमी आहे, मी विचार केला होता की जर आज अकाउंट आलं नाही तर उद्यापासून जय गोविंदा करून नवीन अकाउंट सुरुवात करायचं आणि नवीन अकाउंटची मटकी फोडायची आणि नवीन अकाउंट चालू करायचं. आणि मला हे पण माहिती होतं की येत्या डिसेंबरपर्यंत मी परत अकाउंट एक मिलियनपर्यंत घेऊन जाईल. पण आता मी हा माझ्या वैयक्तिक मनाला शब्द दिलेला आहे की हे जे एक मिलियनचं अकाउंट आहे ते आता कमीत कमी दीड मिलियन तरी कधी आता घेऊन जायला लागणार आहे. कारण की ठीक आहे, आता खूप झालं, खूप रेस्ट घेतला आणि आता मला खरी किंमत कळली की माझ्याकडे काय होतं आणि मी काय गमवलं डायरेक्ट, आणि जे लोकांकडे काय नाही आहे जे मी माझ्याकडे पडून ठेवलं. सो खरंच खूप धन्यवाद. आणि ह्या ज्या अठ्ठेचाळीस तास आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांनी मला भरपूर फोन केले की आक्या होईल सगळे नीट वगैरे, त्यांना खरंच मनापासून धन्यवाद की त्यांना सगळ्यांना माहिती आहे की माझ्यावर काय बीतती आहे, त्यामुळे त्यांनी मला फोन केले आणि ती सहानुभूतीची एक भावना मला शपथ सगळ्यांना खरंच खूप धन्यवाद. लव्ह you. आणि असाच सपोर्ट तुमच्या आक्याबरोबर चालू ठेवा. akya jadhav आता निवांत आहे परत, कारण की त्याची I D त्याकडे परत आलेली आणि मज्जा मज्जा. आणि मी यूट्यूबवर पण ॲक्टिव्ह आहे. सो गाईज, याच नोटवर आजचा ब्लॉग संपतोय आणि नवीन ब्लॉग मी इकडनं सुरू करतोय. आंघोळ पांघोळ करून मस्तपैकी. आता मी पारूस आहे खरं सांगायला गेलं तर काय विषय नाही. आता मस्तपैकी मी सगळं ओके करतो आणि नवीन ब्लॉगमध्ये अजून सगळं सांगतो. इकडे फापड बसार होऊन जाईल. Love you guys, keep supporting, bye bye, मिलेंगे अगले ब्लॉग में.